तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग पंधरा. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग पंधरा. वेळ संध्याकाळची, स्थळ गावाबाहेरचं गणेश मंदिर. गावाच्या बाहेर एका पुरातन, जुन्या, जिथं सहसा क्वचितच लोकांची ये जा असते अशा शांत आणि प्रसन्न वातावरणात पवित्र अशा लग्नविधीचे सूर कानावर पडत होते. संध्याकाळची वेळ असल्याने सूर्य अस्ताला जात होता. अस्ताला जाणारा सूर्य जातानाही आपले रंग आकाशात उधळत होता. देवाच्या गाभाऱ्यात सतत तेवत असणाऱ्या दिव्याच्या मंद प्रकाशाने पूर्ण गाभारा उजळून निघाला होता. हवेने जोर धरल्याने आता बाहेरच्या मंडपातील घंटेचाही जोरजोरात घंटानाद सुरू होता. मनाला प्रसन्न करणाऱ्या त्या वातावरणात मात्र त्या लग्नाचे विधी दोन जीवांना आनंद देण्यापेक्षा प्रचंड दुःखात लोटण्याचे कारण बनत होते. नवरा नवरी समोर उभे राहिले. पुजारीने त्या दोघांना पुन्हा एक नजर पाहिलं. नववधू आणि नवरदेव यांच्या चेहऱ्यावर कोणताच आनंद दिसत नव्हता. मग हे लग्न का आणि कशासाठी होत आहे हा प्रश्न त्यांनाही पडला, पण विचारण्याची सोय नव्हती. बाजूला उभ्या असलेल्या मोजक्याच लोकांच्या चेहऱ्यावरही त्यांना कोणतेच भाव दिसले नाही. मग हे सगळं का, हाच प्रश्न सतावत होता त्यांना. मंगलाष्टक येतात की मी सांगू? नसेल जमत तर सांगा, यूट्यूबवर सर्च करू. रुहानने आवाजात जरब आणत विचारलं. त्याला त्या पुजारीचं असं एकटक पाहणं रुचलं नव्हतं. त्याचं ते खोचक बोलणं ऐकूनच बिचारा पुजारी गोंधळून लगेच आपल्या कामाला लागला. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं अहं चिंतामणिं स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान. गणेशला वंदन करून पुजारीने मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केली. रुहान आपली नजर रोखून समोर उभ्या असलेल्या शिवानीला पाहत होता. नजर खाली झुकवून ती यंत्रवत उभी होती. अवघ्या काही तासात त्याने आपली जिद्द, आपला हट्ट पूर्ण केला होता.
तिला लग्नमंडपात घेऊन आला होता तो. तो तिच्याकडे नाही तर ती त्याच्याकडे चालून आली होती. ही हरली होती आणि तो आपला विजय मनातच साजरा करत होता. मंगलाष्टक सुरू झाले तशी ती भरल्या डोळ्यांनी नजर वर करून त्याला पाहू लागली. एका दिवसात तिचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं होतं. साधी ऑरेंज कलरची ऑर्गेझा सिल्क साडी घातलेली ती, सकाळीच केसांची केलेली साधी हेअरस्टाईल, कपाळावर छोटीशी टिकली, डोळ्यात काजळची लकीर, तीही रडून रडून विस्कटलेली दिसून येत होती. डोळे सुजले होते. चेहऱ्यावर कोणतेच भाव पाहायला मिळत नव्हते. इतकी साधी नवरी बहुतेक पहिल्यांदा तो पुजारी पाहत होता. तो सकाळी घातलेल्या चेरी रेड कलरच्या शर्टमध्येच होता. वेस्ट कोट पण त्याने काढून टाकला होता. आहे त्या अवतारात लग्नाला उभा होता. ना आवड होती ना उत्साह, होती ती फक्त जिद्द. शिवानीने पुन्हा एकदा खूप आशेनं त्याच्याकडे पाहिलं. प्लीज थांबव हे सगळं. जणू शेवटचं, अगदी शेवटचं त्याला समजावू पाहत होती. पण नाही. तिच्या नजरेतले भाव पाहून न पाहिल्यासारखं केलं त्याने. मंत्र कानावर पडत होते, पण त्याचा ना अर्थ जाणून घ्यायचा होता ना ते मनापासून निभवायचे होते. कधी एकदा लग्न होतं असं झालं होतं. तिच्या डोळ्यात पाणी पाहूनच त्याला पाझर नाही फुटला. उलट अजूनच त्याची नजर तिच्यावर रोखली गेली. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि, लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. शुभमंगल सावधान. अंतरपाट दूर झाला. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. सावधान शब्द पूर्ण होताच बाहेर फटाक्यांची आतिषबाजी झाली. त्याला काही हौस नव्हतीच, पण शिवाने हट्टाने तेवढी इच्छा पूर्ण करून घेतली होती. आपल्या मित्राचं, बॉसचं असं कंटाळवाणं लग्न पाहून त्यातल्या त्यात त्याने इतकं तरी करू दे, जेणेकरून लग्न झालं याचा फील तरी येईल म्हणून सगळा खटाटोप केला होता. शिवानीसोबत आलेली सीमा एका कोपऱ्यात उभी राहून सगळं पाहत होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते. इतक्या मोठ्या घराण्याची शिवानी कुलवधू झाली म्हणून खुश व्हावं की ज्या परिस्थितीत लग्न झालं ते पाहून दुःख व्यक्त करावं हेच कळत नव्हतं. नवरा नवरीने एकमेकांना हार घाला. पुजारी बोलले तसे ते दोघे भानावर आले. शिवाने दोघांच्या हातात हार दिले. त्याने वेळ न दवडता लगेच तिच्या गळ्यात हार घातला. ती मात्र तशीच उभी होती, हातात हार पकडून त्याला एकटक पाहत.
त्याने मात्र आता तिला काही न बोलता सरळ स्वतःच पुढे आला आणि तिचा हात पकडून तो हार आपल्या गळ्यात टाकून घेतला. नंतर पुजारीने सांगितलं त्याप्रमाणे रुहानने कुंकू शिवानीच्या भांगेत भरलं. मंगळसूत्रामध्ये हळद कुंकू भरून ते तिच्या गळ्यात घातलं. ते घालताना तो अगदी तिच्या जवळ होता. त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या उघड्या पाठीवर आणि मानेवर झाला तसे तिने डोळे मिटून घेतले. इतक्यात लग्न करायचं नव्हतं तिला. काल तर राजला आपल्या भावना बोलून दाखवल्या होत्या. त्या गोष्टीला चोवीस तासही झाले नाही की त्याआधीच आज तिच्या आयुष्यात त्या व्यक्तीच्या नावाचं मंगळसूत्र पडलं ज्याच्यासोबत चार शब्दही तिला बोलायची इच्छा नव्हती. आज त्याच व्यक्तीसोबत ती सात जन्म सोबत राहायची शपथ घेत होती. डोळे बंद करताच बंद डोळ्यातून एक थेंब ओघळून खाली आला. कॉंग्रॅच्युलेशन्स मिसेस शिवानी रुहान जाधव. लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. तो कुत्सित हसला. त्याने लगेच तिच्या गालावरून ओघळणाऱ्या त्या अश्रूच्या थेंबाला आपल्या बोटाने पुसत तिच्या कानात बोलला. त्याचे ते शब्द आणि त्याचा तो स्पर्श दोन्ही नकोसे वाटत होते. तो मात्र विजयी हसू चेहऱ्यावर आणत तिला नजरेनेच खुणावत होता. नाही नाही, तिला डिवचत होता तो. ती रागाने लाल होऊन त्यालाच पाहत होती. या आगळ्या वेगळ्या लग्नाचे पूर्ण शूटिंग शिवा आपल्या मोबाईलमध्ये करत होता. ताई, बाबा कॉल करत आहेत. सीमाने घाबरून आपला फोन दाखवत शिवानीला सांगितलं. जणू आता काय सांगू असं सीमा विचारत होती. अरे, फादर इन लॉचा फोन आहे. मी बोलू का? त्यांच्या लाडक्या लेकीच्या लग्नाची बातमी द्यायला हवी ना? रुहान पुन्हा तिला चिडवत फोन हातात घेणार त्याआधीच शिवानी तो फोन हिसकावून घेते. खूप आनंद होत आहे ना? घे, आज तू हसून घे. कारण यानंतर तुला मी हसायची संधीच येऊ देणार नाही. खूप हौस होती ना लग्न करायची? आता हे लग्न केल्याचा पस्तावा पूर्ण आयुष्यभर करत राहशील. You have to pay for it. Shivani त्याला बोट दाखवून बोलते. डोळे यावेळी आग ओकत होते. तिचा तो रागाने भरलेला चेहरा पाहूनच तो गालात हसला. त्याला द आरजेला धमकी. त्याला दाद देऊ वाटली तिच्या हिमतीची. किंमत? ती तर मी मोजली आहे ना? Did you forget? त्याने तिलाच प्रतिप्रश्न केला. ती काहीच न बोलता रागाने जळत होती. पुन्हा हसला तो तिच्या त्या हतबल परिस्थितीवर. पुजारी सांगत होते तसे दोघांनी मनाच्या वरून का होईना पण सात फेरे घेतले. मी तुझं आयुष्य बर्बाद करून टाकेल, सोडणार नाही तुला, असं काही सात वचन मनात घेण्याचे कष्टही दोघांनी घेतले नाही.
तो फक्त एक खेळ खेळावा तसा गोल गोल फिरत होता. शिवानीही काय करायचं ते कर, होऊ दे सध्या तुझ्या मनासारखं असं म्हणून त्याच्यासोबत अगदी गुणी बाळासारखी फेरे घेत होती. गोल गोल राणी मिठ्ठा मिठ्ठा पाणी. शिवा त्यांना पाहून मनातच पोयम बोलत होता. वेगळंच लग्न होतं. ना नवरा खुश ना नवरी आनंदी. तरीही दोघांना लग्न करायचं होतं. अजब वाटत होतं. आजपासून तुम्ही दोघे पती पत्नी आहात. देवाचा, वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेऊन सुखी संसाराला सुरुवात करा. पुजारी दोघांच्या समोर जाऊन बळेच हसत उभे राहिले. त्याने एक नजर शिवाकडे पाहिले आणि त्या बळेच हसणाऱ्या, दात दाखवणाऱ्या त्या पुजारीकडे एक रागीट कटाक्ष टाकून आपल्या गळ्यात टाकलेलं उपरण काढून खाली टाकलं आणि रागात बाहेर निघून गेला. इथं लग्नच करायचं नव्हतं आणि हा सुखी संसाराला सुरुवात करा बोलतो याचा जरा रागच आला त्याला. बाबा रे, इतक्या वेळ बघत होता ना तू, तुला कळलं नाही का दोघे जवळ आले तर फक्त भडका उडणार आहे. तरी बोललास सुखी संसार, आता भोग आपल्या कर्माची फळं. रुहान आपल्या मोबाईलवर बोलत बाहेर निघून गेला. शिवानीने खाली झुकून पुजारीचा आशीर्वाद घेतला. वेळ वाईट आहे, जपून पाऊल टाक. माणूस चुकीचा आहे, वाईट नाही. आजचा दुःखाचा काळ जाऊन लवकरच सुखाची पहाट होणार आहे. त्या विघ्नहर्तानेच तुमची गाठ बांधली आहे. सगळं त्याच्यावर सोडून दे, सगळं चांगलं होईल. पुजारी शिवानीला बोलतात आणि निघून जातात. शिवानीने खिन्नपणे देवाच्या गाभाऱ्यात नजर टाकली. हात जोडून काही क्षणातच डोळे उघडले. आज काही मागायचं किंवा काही सांगायची गरज वाटली नाही. फक्त आशीर्वाद हवा होता. वहिनीसाहेब, निघायचं का? शिवाने अगदी अदबीने विचारले. तशी ती काहीच न बोलता बाहेर निघाली. शिवाने नकारार्थी मान हलवली आणि तिच्या मागे पळाला. लग्न तर झालं, पण आता पुढे काय? यांचा संसार सुखाचा होईल की येईल नवीन वादळ? ऐकायला विसरू नका यांच्या नको असलेल्या लग्नाची हवीहवीशी वाटणारी गोष्ट. चला तर मंडळी, कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आता कथा इतकी गोड आहे तर गोड गोड कॉमेंट्स होऊन जाऊ द्या. आता निरोप घेते. चला तर रामराम मंडळी.